भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये वेद, पुराणे, उपनिषदे, धार्मिक ग्रंथ, भगवद्गीता, रामायण, महाभारत यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मानवी जीवनातील मूल्ये, तत्त्वज्ञान, संस्कृतीचे दर्शक, परंपरा, चालीरीती आणि रूढी यांचा ऐतिहासिक ठेवा म्हणूनच याकडे पाहिले जाते. सदर धार्मिक ग्रंथातून अनेक कथा, कहाण्या या जीवनातील तत्त्वे समजून सांगण्यासाठी आलेल्या दिसतात. या सर्वांमध्ये एक महत्त्वाचा आणि समान धागा आढळून येतो, तो म्हणजे ऋषी आणि मुनी, जे जंगलात आणि वनात आपल्या आश्रमात वास्तवात असतात. भारतात आजही ऋषी आणि मुनी ज्ञानदानाचे कार्य करताना दिसतात. ऋषी आणि मुनी यांच्यात काय फरक आहे असे आपल्याला वाट वाटत नाही. मात्र धर्मशास्त्राच्या आधारावर पाहायला गेल्यास ऋषी आणि मुनी या दोघांमध्ये फरक असल्याचे दिसून येते. ऋषी आणि मुनी यांच्यात नेमका फरक काय? ऋषींचे प्रकार किती? जाणून घेऊया. गमनार्थक ऋष धातूपासून ऋषी हा शब्द झाला आहे. वेदमंत्राचा द्रष्टा म्हणजे कर्ता असा मूळ रूढार्थ. त्रिकालदर्शी अशी विद्यातपः संपन्न व्यक्ती म्हणजे ऋषी असा अर्थ नंतर सामान्यपणे रूढ झाला. अध्ययनाने ऋषी ऋण फेडायचे असते असे सांगितले जाते. नित्य ऋषितर्पण करायचे असते. उत्सर्जन व उपाक्रम यांचे ऋषीपूजन करायचे असते, म्हणून ऋषीपंचमी व्रत करून साजरी केली जाते असे म्हणतात. मुनी. धर्मशास्त्रातील उल्लेखानुसार मुनी म्हणजे सदैव स्वतःचा शोध घेणारी व्यक्ती, तसेच आपला बहुतांश वेळा विचार करण्यात घालवत असतो तो मुनी. मुनी ही विचारवंत आणि तत्त्वज्ञाला प्रदान करण्यात आलेली एक उपाधी आहे असे सांगितले जाते. मुनी निसर्गाच्या संबंधातील उत्कट मानवी धाग्याचा शोध घेत असतात. त्यांना ज्ञानाच्या कसोटीवर उच्च स्थान प्राप्त असते. त्यांनी अनंतकाळ तपश्चर्या आणि साधनेच्या माध्यमातून ज्ञानार्जन केलेले असते. वास्तविक ऋषी आणि मुनी या दोघांमध्ये बऱ्यापैकी समानता असते. मुनी हा ऋषी बनण्याचा एक टप्पा आहे. मुनी हा ऋषींचा एक प्रकार आहे असेही काही ठिकाणी नमूद करण्यात आल्याचे सांगितले जाते. ऋषी आणि मुनी फरक. मुनी हा सदैव आत्मचिंतन आणि साधनेत गुंग असतो. विश्वातील सूक्ष्म तत्त्वज्ञान व गूढाची उकल करण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. मुनींकडे सामान्य गोष्टींकडे असामान्यपणे बघण्याचा दृष्टिकोन असतो. ऋषी एक तपस्वी असतो जो अनेक सहस्रके तप करण्यात घालवतो. त्याला ज्ञानाच्या पातळीवर उच्च स्थान प्राप्त असते. तपश्चर्याच्या माध्यमातून ऋषींचे एकच लक्ष असते, ते म्हणजे आत्मानुभूती मिळवणे. ऋषी हे कवी असल्याचे म्हटले जाते. शेकडो हजारो वर्षाच्या तपातून त्यांना जी ऊर्जा व ज्ञान प्राप्त होते ते ज्ञान काव्यमय पद्धतीने समाजापर्यंत पोहोचवण्याचे काम ऋषी करतात. ऋषींचे प्रकार. ऋषींचे मूलभूत सात प्रकार असल्याचे सांगितले जाते. तब्बल हजारो वर्ष राज्यकारभार करणारे राजे आपली संपत्ती व ऐश्वर्य याचा त्याग करून संन्यास स्वीकारून साधना व तपश्चर्याचा मार्ग स्वीकारतात. त्यावेळी त्यांना राजर्षी म्हणून ओळखले जातात.
तर देवर्षी हे त्रिकालदर्शी असतात. त्यांना भविष्याचे संपूर्ण ज्ञान असते. त्यांना त्रिलोकात विहार करण्याचे स्वातंत्र्य असते. त्यांच्यावर आपल्या ज्ञानाचा प्रसार करण्याचे दायित्व असते. नारदमुनी हे देवर्षी म्हणून ओळखले जातात. अत्यंत प्रतिभावान आणि ज्ञानी ऋषीला महर्षी म्हटले जाते. ब्रह्मर्षी या सर्वोच्च स्थानाच्या प्राप्तीच्या अगदी काही पावले अंतरावर असलेल्या लोकांना ही उपाधी मिळते. तर ब्रह्मर्षी हे ज्ञानाच्या क्षेत्रातील परमोच्च स्थान मानले जाते. ब्रह्मर्षी हे आत्मज्ञानी असतात. वशिष्ठ व विश्वामित्र या रामायणकालीन ऋषींना ब्रह्मर्षी उपाधी प्राप्ती झाली होती. याशिवाय परमर्षी, कांडर्षी आणि श्रुतर्षी असे तीन प्रकार ऋषींचे सांगितले जातात. यासह सप्तर्षी, प्रजापती ऋषी, गोत्रर्षी, वैदिक ऋषी असे प्रकारही आढळून येतात.